सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
परिस्थिती प्रतिकूल पण शिवसैनिक अनुकूल. मुरबाडमध्ये ठाकरे सेनेचा जंगी कार्यकर्ता मेळावा. ऊर्जा, निष्ठा, एकजूट हीच नव्या पर्वाची सुरुवात. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी निष्ठावंत शिवसैनिकांचं बळ हेच पक्षाचं खरं सामर्थ्य हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. मुरबाड तालुक्यातील आवळे गावात झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भव्य कार्यकर्ता मेळाव्यातून माळशेज घाटाच्या पायथ्याशी असलेल्या या गावात हजारोंच्या संख्येने जमलेल्या शिवसैनिकांनी उत्साहात सहभाग घेतला आणि पक्षातील निष्ठेचा पुन्हा एकदा ठाम निर्धार केला. सध्या अनेक नेते सत्तेच्या मोहाने तर काही नेते धनाच्या लालसेने पक्ष सोडत असले तरी शिवसैनिक हे आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर निष्ठा ठेवून ठामपणे उभे आहेत. अशा शिवसैनिकांना एकत्र करून त्यांच्यात नवचैतन्य निर्माण करण्याच्या उद्देशाने भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुरबाड तालुका प्रमुख संतोष विशे यांच्या नेतृत्वाखाली या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. विशेष म्हणजे या मेळाव्यास महिलांनी आणि तरुणाईंनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून आपली ऊर्जा आणि समर्पण दाखवून दिलं. ही उपस्थिती पक्षाच्या भविष्यासाठी निश्चितच आशादायक आहे. परिस्थिती कितीही गंभीर असली तरी छोटे मोठे उपक्रम चालू ठेवल्यास पक्षाची चांगली बांधणी करता येऊ शकते हे मुरबाडकरांनी दाखवून दिलं आहे. या कार्यकर्ता मेळाव्यात माजी जिल्हा परिषद सदस्या रेखा कंटे, युवा सेना जिल्हा प्रमुख भूषण जाधव, उपजिल्हा प्रमुख मधुकर घुडे, परशुराम पितांबरे, तालुका प्रमुख संतोष विशे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करत निष्ठावंत कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावलं. या मेळाव्याला विश्वनाथ सूर्यराव, रमेश कुर्ले, पांडुरंग धुमाळ, बबन विशे, किरण भानुशाली, साईनाथ गोल्हे, सोमनाथ बोराडे, विष्णू पष्टे, विठ्ठल देशमुख, विठ्ठल बांगर, अल्ताफ बेग, मंगेश भुसारी आदी मान्यवर उपस्थित होते. ही ऊर्जा, ही निष्ठा आणि ही एकजूट शिवसेनेच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे.